सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही कोसाका उद्योग समूहाचे संस्थापक शिक्षक महर्षी माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांची एकशे तीसवी जयंती कारखाना कार्यस्थळावरील कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान गौतम नगर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कर्मवीर शंकररावजी काळे यांना अभिवादन करण्यासाठी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना उद्योग समूह व सर्व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, पदाधिकारी, शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते व हितचिंतकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
परंतु आचारसंहितेचा हा सर्व काळ असल्याकारणाने एक वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम घ्यावा अशा पद्धतीची चर्चा कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या मीटिंगमध्ये आमची झालेली आहे. त्या पद्धतीने तो कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर त्याची कल्पना आपल्या सर्वांना दे देण्यात येईल. तर आपण सर्वांनी जयंतीच्या निमित्ताने आयोजित त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं.
संपदा नागरी सहकारी पतसंस्थेतील घोटाळा प्रकरणी अध्यक्ष ज्ञानदेव वाफारे यांच्यासह बावीस जणांना जिल्हा व सत्र न्यायाधीश एन आर नाईकवडे यांनी शनिवारी दोषी धरले. दरम्यान निकालानंतर सतरा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली. त्यांना सोमवारी शिक्षा सुनावली जाणार आहे. संपदा नागरी पतसंस्थेतील तेरा कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी दोनशे अकरा मध्ये दोन हजार अकरा मध्ये कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून हा खटला सुरू होता. त्यावर जिल्हा व सत्र न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असलेल्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करत वीस हजार रुपये किमतीचे शंभर किलो गोमांस जप्त केले. ही कारवाई शनिवारी करण्यात आली. या प्रकरणी फारुख युसुफ सय्यद यांच्या विरोधात पोलीस संपादक रामदास गायकवाड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरण कंपनीचे संगमनेर शहरातील नवीन नगर रस्त्यावरील पॉवर हाऊसमध्ये शनिवारी दुपारी पावणे तीन वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. संगमनेर नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाच्या बंबाद्वारे पाणी मारून ही आग आटोक्यात आणली. सुदैवाने यात कुठलेही नुकसान झाले नाही, मात्र आगीचे नेमके कारण समजू शकले नाहीये. लोखंडी गज टाकलेल्या ठिबकच्या नळीने केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी पावणे अकरा वाजेच्या सुमारास वाळकी येथे घडली. मोहन खिराजी दांगडे असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी दोन जणांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू अण्णा काकडे व बजरंग बाबूराव काकडे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. याबाबत मयतांचा मुलगा संतोष मोहन दांगडे यांनी फिर्याद दिली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दुचाकी चोरी करून पळून जात असताना चोराकडून अपघात झाला. हा अपघातात एक महिला जखमी झाली. त्यानंतर चोरटा मोटारसायकलवरून तोडून तो तिथून पळून गेला. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी साडेचार वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. स्नेहा सुधाकर कामटे असे अपघातात जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. श्रीरामपूर शहरात अवैधरित्या दारूची वाहतूक केल्याप्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून पाच लाख बत्तीस हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास कांदा मार्केट समोर अपर पोलीस अधीक्षक कार्यालय व शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. पथकाने कारची तपासणी केली असता त्यात एक लाख बत्तीस हजार सातशे वीस रुपयांची देशी विदेशी आढळून आली. पोलिसांनी दारूसह चार लाख रुपये किमतीची कार असा एकूण पाच लाख बत्तीस हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध पोलीस नाईक सचिन धनाड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या मायगाव देवी परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उन्हाळ कांदा काढण्यास सुरुवात केली आहे. मार्च अखेर सध्या कांद्याला असलेला अल्पभाव यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून साठवणुकीवर भर दिला जात आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे यावर्षी कांद्याची कमी लागवड झाली होती. कांद्याला कमी अधिक पोषक वातावरण असल्यामुळे चांगले उत्पादन मिळेल अशी आशा असताना कांदा तयार होण्याच्या ऐन शेवटच्या टप्प्यात बंधाऱ्याच्या पाणी पातळीत प्रचंड प्रमाण घट झाल्याचे कांदा पिकाला मोठा फटका बसला आहे. श्रीरामपूर येथील बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये दिनांक पाच एप्रिल रोजी गावरान कांद्याची पंधराशे गोण्यांची आवक होती. सर्वाधिक भाव सोळाशे रुपये प्रति क्विंटल मिळाला. एक नंबर कांदा बाराशे ते सोळाशे, दोन नंबर कांदा आठशे ते बाराशे, तीन नंबर कांदा तीनशे ते आठशे व गोल्टी कांदा अकराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलने विकला गेला. गावरान कांद्याची आवक वाढली आहे. कांदा काढणीने काम वेगाने सुरू आहे. अवकाळी पावसाची भीती आहे. शासनाचे कांदा आयात निर्यात धोरण स्थिर नसल्याचा परिणाम कांद्याच्या भावावर होत आहे. पाथर्डी येथील चैतन्य कानिफनाथ यात्रेचा शेवटचा टप्पा सोमवारी फुलोरबाग यात्रा व मच्छिंद्रनाथ समाधी सोहळा मायंबा गडावर पार पडणार आहे. दोन्ही ठिकाणी कावड यात्रा व समाधी सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक दाखल झाले आहेत. पैठण येथे चैतन्य कानिफनाथ व मच्छिंद्रनाथांच्या निशाणीची वाजत गाजत पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.